बंगालच्या उपसागरात नवीन दाबाचं क्षेत्र सक्रिय, राज्यात कसा राहील पाऊस? राज्यातील हवामानात थंडी टिकून आहे. विदर्भातील भंडारा, गोंदिया तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक आणि पुणे इथं चांगल्या थंडीत गारवा जाणवतो. याशिवाय विदर्भाचे उर्वरित भाग, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातही थंडीचा जोर कायम आहे. कोकणातही तापमान घटल्याचं दिसत आहे. तापमान सरासरीच्या तुलनेत कमी असून थंडी अधिक जाणवतीये. बंगालच्या दक्षिण पूर्व भागात कमी दाबाचं क्षेत्र 23 नोव्हेंबरपासून सक्रिय झालंय. हे क्षेत्र पुढील 2 दिवसात उत्तर पश्चिम दिशेनं सरकण्याची शक्यता आहे. श्रीलंका किंवा तामिळनाडू किनारपट्टीकडे या कमी दाबाच्या क्षेत्राचं रूपांतर डिप्रेशनमध्ये होण्याचा अंदाज आहे. या सिस्टीममुळे बंगालच्या उपसागरात ढगांची दाटी वाढलेली आहे. तामिळनाडूला धडक दिल्यानंतर या सिस्टीमचा उर्वरित भाग राज्यात पाऊस आणेल का, याबाबत पुढील अंदाज स्पष्ट करतील. राज्यात पावसाची शक्यता नाही. सध्या राज्यातील वातावरणात पावसासाठी अनुकूल नाही. रात्री किंवा उद्याही राज्यात कुठेही पावसाची शक्यता नाही. थंडी मात्र कायम राहील. नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सोलापूरचा उत्तर भाग, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, भंडारा आणि गोंदियाचे काही भाग इथं तापमान 12 ते 14 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. कोकण आणि इतर भागातील तापमान, कोकणातील किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान 18 ते 20 अंश सेल्सिअस राहील, तर अंतर्गत भागांमध्ये 14 ते 16 अंश सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील भागांमध्ये तापमान 14 ते 16 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. पुढील 2 दिवसात थंडी थोडी कमी होण्याची शक्यता आहे. कमी दाबाच्या क्षेत्राच्या प्रभावामुळे राज्यातील वाऱ्याची स्थिती बदलण्याची शक्यता आहे. त्यामुळे येत्या 1 ते 2 दिवसात थोड्याफार प्रमाणात थंडी कमी होऊ शकते. यासंबंधीचे सविस्तर अपडेट्स उद्याच्या साप्ताहिक हवामान अंदाजात दिले जातील. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.